मम्मी अयो
काय ग, काय झालं बघ? अयो काय झालं काय बाई? अयो काय झालं? अयो काय झालंय बाई? ए माझ्या हातने काय झालंय?
पडले मी इथं.
काय पडलंय? ए काय लागलंय? अयो, अयो, काय लागलंय गे?
नमस्कार मित्रांनो, मी मम्मीवर prank करणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत prank बघा मी कसं करणार आहे, खूप मजा येणार आहे. हे बघा, मी हे लाल कलर घेतलेला आहे आणि मी नाटक करणार आहे की इथं मी पडणार आणि ते मला आहे ना फरशीचं ते इथं लागणार आणि इथनं रक्त निघणार. तर असं मी prank करते आणि घरात तर कोणच नाही, का तर पप्पा बहीण आणि भाऊ वगैरे कोणच नाही. ते असले त्यांच्यासमोर prank केला तर मी लईच म्हणजे बोलणे खाईन पप्पाचे वगैरे. फक्त मम्मी मम्मी गेलेली बाथरूममध्ये, तर ती पटकन यायच्या आधी मी तयारी करून ठेवली. मुलगाच इथे खेळतोय, बाकी कोण नाही. तर आता मी prank करते, तयारी करते, तयारी तुम्हाला दाखवते. इथं मी कॅमेरा ठेवलेला आहे, बरोबर असं इथं दिसणार सारखं कॅमेरा इथं मी ठेवलेला आहे. तर आता मी हे व्हिडिओ इथं स्टॉप करते. इथं थोडंसं मी हे कलर तिथं पाडते, इथं लावते. आणि मम्मी आली, मला कळालं मम्मी यायला लागली बाथरूममध्ये, तर मी पटकन नाही का ओरडते. तर तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. का तर असं झालं ना मम्मी लय घाबरते, मम्मीला एकदम कसतरी होतं, म्हणून थोडी मम्मीची मी मजा घेते. तर आता मी व्हिडिओ स्टॉप करते, तयारी करूच. तर हे बघा, मी असे इथं टाकले. हे कलर हे तुम्हाला गुलाबी दिसत असेल का तर ते फिल्टर येतं म्हणून लाल लाल दिसत नाही. माझा मुलगा मध्ये मध्ये येते, मी फोन पटकन तयारी करते. असं इथं टाकले की तिला वाटत रक्त आहे आणि इथं थोडं लावते म्हणजे तिला वाटण हा लागले म्हणून. आणि इथनं आहे ना मी एक मिनिट मी असं ते असं करते बाकी. हे बघा बहीण भावांना, मी असं केलेलं आहे. आणि हे कलर आहे ना इथं असा, इथं पण असं थोडंसं भरवते आणि इथं भरवते. म्हणजे असं केलं की असं तिने ग बघ बघन तर ती खूप घाबरेल म्हणून असं केलं की हे असं. हां पिलू मध्ये मध्ये नका. आता मी व्हिडिओ स्टॉप करते, ती यूज तर वाट बघते. तर थांबा थांबा पिलू थांब, तर मी बघते मम्मीचं. हे बघा खूप आता मजा येणार आहे. इथं पडते असं, सर पिलू पिलू सर आईला म्हण मम्मी पडल्या. हा मी अशी पडते, असं करते. सांग सांग जा आईला सांग, आईला सांग. आयो मम्मी मम्मी पिलू सांग. आयो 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 मम्मी मम्मी आयो
काय ग, काय झालं बघ? अयो काय झालं काय बाई? अयो काय झालं? अयो काय झालंय बाई?
पडले मी इथं.
ए माझ्या हातने काय झालंय? काय पडलंय? ए काय लागलंय? अयो, काय लागलं ग हे?
पडले इथं, हे इथं पडले.
ताईला बोलव ग, ताईला आवाज द्या, ताईला आवाज द्या, ताईला आवाज दे.
नको नको नको, तिला नको, तिला नको. ती मन झालं, पडली.
नाही ग,
तिला नाही
काय झालं ग?
नाही ग, नाही ग.
नाही नाही, पडले.
काय झालं? अयो बघ कसं काय कसं काय
बघ ग ताई, मला उठता ये नाही ग. अयो बघ ग,
इथं पाय पाय घसरला, पाय घसरले, इथं पडले.
बाई, किती जीवाचे हाल आहेत हाय का नाही?
बघ ग, काहीतरी आणलं. हळद आण, हळद आण, हळद आण लवकर.
हळद नाही काहीतरी कापड लाव बाई तात्पुरतं, धर लाव.
बघ ग, बघ ग.
किती जीवाचे हाल, गप एका जागेवर बसायचं तर. आणि कशी काय पडली
काय माहित बाई, काय पीड आहे ग जीवाला, लय ताप आहे ग, लय ताप आहे ग.
इथं पडले ग पाय घसरून. आयो, माझ्या चक्कर व्हायला लागले मम्मी आता.
बघ. तिला पाणी दे, पाणी धर, पाणी दे, धर पाणी पाच थोडस तरी. हा एक घोट तरी पाच.
काय झालंय काय माहित. अगं मी बाथरूम मध्ये गेले होते ग, मला काय माहिती हे पोरं खेळते होत्यात म्हणून ईशानी.
तू तिकडल्या घरात जा पिलू, मम्मीला काय नाही झालं, जा जा, मम्मीला काय नाही झालं, बस इथं, बस इथं.
अरे बाई पाहिजे तिकडं, चल दवाखान्यात चल तिकडं, मी बघते बरं कोणतरी.
चक्कर व्हायला लागले का आता?
पोराच्या डोक्याला कुंकू, पोराच्या डोक्याला कुंकू.
साखर आणते का ताई? ए बाई साखर आण ग, थोडीशी साखर आण ग. काय बाया, काय जीवाचा धरपडा ना आरपाडा आहे ग एवढा.
तिकडे जा, त्यांच्याकडे घे, त्यांच्या डोक्याला कुंकू.
एवढं असं नाही करायचं बरं, मला बघू दे बरं.
ए पिलू तिकडे जा.
चाल चाल दे लवकर लवकर दे.
साखरने काय आता होणार आहे का बरं?
का ग बाई, चल मी दवाखान्यात
नको
जा रोशनला बोल, नाही कोणाला तरी बोलव. श्रीकांत सांग का जायला घेऊन जायला रिक्षात.
नाही, मी बघते ना त्या कशाला म्हणते नु कसं ह्याचा धरपडा नाही याच्यामध्ये मी कुठं पडू काय करावा.
नको नको, कोणा नको बोलू.
सरक सरक सरक, मी कोणाला तरी बोलवते ग, कोणाला तरी बोलवते.
हा नको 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 ग.
इकडे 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 बस, इकडे बस, कोणाला तरी
अयो
पोराच्या डोक्याला कुंकू.
बोलवते ग. बस तर पड पड इथं पड पड अशी मी कोणाला तरी आवाज देते ग कोणाला तरी.
अयो, तिथं पडली, तिला लागलं.
आता अगं रोशनला बोलव बाई कोणाला तरी, जा घेऊन.
नको ये मम्मी, नको नको,
अगं जाऊन दे घेऊन बाई, जा.
थांब रोशन, फोन लावते.
भांडणाच्या वेळेस भांडणं असते तर लागायच्या असं दुखा खोपाच्या वेळेस माणसाने दुश्मन का असताना साथ द्यावा.
थांब थांब
चक्कर यायला लागले ग मम्मी. नको तू म्हणा, नको
जा दवाखान्यात घेऊन
थांब थांब, फोन लावते मी.
पण. ए तू गप्प बस,
सुदेशला लाव का फोन?
बाई, जा.
तुझ्या मनासारखं झालं, तू गप्प बस.
पप्पाला बोलव, पप्पाला मग बोलव.
होय का? अगं ते म्हणते कशाला बाई तुमच्यामध्ये हे करू मी.
अगं बाई भांडणाच्या वेळेस भांडणं असतात का बाई, तुला कळतं का?
मी ती अगं तिच्या नवऱ्याला बोलवते मी, त्याला थोडी तर काळजी पाहिजेत ना, त्याला थोडीशी तरी त्याला थोडीशी काळजी पाहिजेत ना.
सुभ्याला बोलव, सुभ्याला बोलव, त्याला दाखव. हा भांडणाच्या वेळेस भांडणं असते आणि सुखदुःखाच्या वेळेस सुखदुःखाचं असते.
त्याचा नंबर पण लवकर येईना ना,
ए मम्मीला लागलं तू काय हसतोस?
त्याला बोलवते त्याला.
कुणाला फोन करते?
सुरेशला फोन करते ना का बाई.
नको करू,
अगं पळून दे ना, इथं कशी जीवाची धडपडा आरपडा चाललाय आमच्या.
जरा थांब जरा पाच मिनिटं, थांब पाच मिनिटं जरा शांत बस जरा.
हा थांब लावू
नको करू, थांब.
हा जा.
दे.
अगं नको करू. आणि इकडं फोन, मी prank करत होते,
prank गिरँक कसला ग?
नाटक करत होते.
हा कसलं नाटक?
बघ किती बेकार रे,
आमच्या जीवाची धडपड होती, नाही नाही होती जीवाची आमची धडधड झालं काहीच माझं.
काय बेकार आहे.
किती बेकार रे. आणि म्हटलं खरं लागलंय मम्मी तिथं तिथं हा रडायचा पोर घा घा हे आलंय, मावळ लागलंय, मावळ लागलंय म्हणून म्हणून मी आले.
मी मग इथं prank करत होते, तू तर
आणि प्रियांक म्हणून तर मग मला राग येतो ना हिचा,
prank करत होते मी.
हा मग बघ बरं मग
म्हणून तर मला हिचा राग येतो. आणि तुम्ही हिची बाजू घेतात,
काय माझं काय धडधड ग, धडपडून धडपडून आले पळत मी.
आणि म्हणून तुम्ही हिची बा हिची बाजू घेतात.
तुला तुला एवढा कळलं नाही कुंकू आहे म्हणून इथं?
मी कशाला त्या बघायला गेले त्याच्यावर, एवढं कुठं मला कळतंय कुंकू
मम्मी तू एवढी अडाणी आहे?
मी कशाला त्याला बघू काय काय म्हणून.
एवढी अडाणी, तुला हळदी कुंकू कळत नाही.
हे आलीच ही. हे हळद कुंकू लपून ठेवलेले मी तयार केले मी हळद कुंकू.
ए बाई, मी आले नसते, ह्याच्यामध्ये पडली पण नसते. या लेकरांनी प- माऊल लागलं माऊल लागलं म्हणून मी आले आणि prank करते.
ते कोण बरं तुला लागलं का?
नाही ग, जीवाचा माझ्या लय तुमच्यामुळं लय करकस आहे बाबा माझ्या मागं खरंच.
तिथं तुला एवढं कारण नाही केलं.
चांगल्याच्या वेळेस चांगलं, सुख दुःखाच्या वेळेस माणसं सुख दुःखात करते.
मी कशाला बघायला गेले, ती दिसला एखादा तुमचा झेंडा निघाल्याला.
बघ काय बेकार आहे.
हा.
ही कशी पळत आली बघितलं?
ए बाई, हो म्हणजे कुत्रीला लाज वाटत नाही की सुखदुःखाच्या वेळेस माणूस सुखदुःख असते.
मला prank चाललाय म्हणलं तुझ्यावर prank करते तरी.
मला काय गरज आहे, बरं पडली असते म्हणलं असतं, पण म्हणलं दवाखान्यात घेऊन जा, पाणी पाजलं, साखर दिली.
बा अगं पण ते चांगल्यासाठीच आली ती, चांगल्यासाठी आली.
हा, कुत्रीला ते दिसणार नाही
सुखा दुखाला आपणच पडत होतो बिगी
चुप रे.
आणि prank केलाय.
एकामेकाच्या आपल्यात.
prank करत होते का तुझ्यावर? म्हणलं तुला थोडं मजा घ्यावा, तुला घाबरतीस म्हणून.
अगं बाहेर गेले मी, बाहेर कुणीच नाही बाहेर.
अगं सोडून देत होतं मी चांगले म्हणून पाणी पाजलं, साखर दिली राहीन म्हणून. हा, आणि prank म्हणते आली पळत, आणि लेकर माझे पळत पळत आले,
आणि तिच्यावर तिच्यावर भडकली. धड माझं काय झालं बाई, माझं काय झालं आणि काय नाही म्हणून.
आणि लेकर पळत पळत आले की मम्मी लागलं लागलं म्हणून.
तुला लागलं का तुला?
अगं लागलं काय बी धरपाडून पडते होतं म्हणून मध्ये बरं होतं.
ते बघ तिथं मी कॅमेरा ठेवलाय, तिथं तिथं कॅमेरा ठेवलाय.
बघ इथं कॅमेरा ठेवला, किती लाज आहे खाली. आणि बघ काय ग हिच्यामध्ये म्हणून पळायला.
बघ हाय काय.
आता कळालं, कळालं का आता की चांगलं कोण वाईट कोण आहे, कळालं का?
ए बाई prank, ए लगेच आले. prank काय तुला? prank काय असतंय?
prank काय आहे पण काय म्हणते कशी आली पळत पळत, म्हणजे मी तिला चांगल्यासाठी आले की बाबा लागलंय हे ते केलंय, ते नाही दिसणार हिला.
हा मग prank करत होते मी.
अगं लय मतलबी आहे ती, लय मतलबी आहे ही.
ते म्हणले असते prank करत होते, तिला काय म्हणले असते तर ती मध्ये मध्ये अजून केलं असतं म्हणून म्हणलं तू मध्ये नको येऊ, का तर मला मम्मीवर prank करायचा होता, तुझ्यावर नव्हता करायचा, पण तू आलीस.
अगं मग तुम्हाला डोकं फुटलं ना, दिसलं नाही ना मला ते.
अगं मला दिसलं नाही ना, मला काय माहिती.
बरं एका हिशोबाने आली, वाटलं डोकं फुटलं याचं म्हणून, पण जाऊ दे आता सगळं प्रँकचं म्हणलं तुला थोडं अजून हे करावा, पण ही मध्ये आली.
हा
अगं ती आली म्हणून पण असं झालं की माणूस येतेच ना पळत धापळत, किती बी काय असलं तरी दुश्मनी किती असली तर.
अगं बाई, मी नसते आले नसते आले. हे लेकरं मम्मी मम्मी माऊल लागलं, मम्मी माऊल लागलं, म्हटलं खरं लागलं काय, पाय पडली म्हणून मी आले.
अगं मला माहितीच
हे होता
खाता
नाही, मी गेले
ना,
खाता लेकरं
बाथरूम मध्ये गेले, मला काहीच माहित नाही.
हे होता ना. आणि त्याला सुदेशला फोन लावला
हे मग हे लेकरच मला म्हणले ना prank, mummy लागलं माऊला, डोकं फुटलं, मम्मी पडली पडली. मी म्हटलं छोटीच पडली काय, ही कुत्री पडली, मला काय माहिती ना, वरनं माझ्या आल लागली.
आणि सुदेशला फोन लावायला लागलीस, त्याला काय नाही करायचं, पडले असं तर
अगं काय झालं गेलं तर ते मला बी कळणार ना.
अगं लाव फोन, लाव फोन आणि म्हणायचं की हिला पहिले या पिढीला घेऊन जा म्हणायचं, हे असलं काय नाही बोललो.
नाही आता नाही, उद्या उद्या सांगते, उद्या सांगते आणि उद्याला पाठवून देते.
हा
काय उद्या सांगते. अगं prank असतंय, तुला काय समजतं का नाही?
अगं पण असं कसं, असं कसं prank मला नाही माहिती तसलं कसलं ग.
अगं ते असतंय एप्रिल फुल कसं असतंय तसं prank असतोय ह्यो.
ए बाई, मग चौदा एप्रिलला कर ना, ए एक एप्रिलला कर ना.
जाऊ दे prank. हिने पण लावले या लेकरांमुळे सगळा प्लॅन.
काय बाय धरपड धरपड, अगं मी धपाकीन पडले मी इथं.
हे बघा, ब- या लेकरांमुळे माझा सगळा प्लॅ prank आहे ना अं, चोपट झाला, सगळं हे झालं.
बघा बघा, म्हणजे मी चांगलं हिला वाचवायला आले, मी धडपड केला. हा मानावरला म्हणलं रिक्षामध्ये घेऊन जाता येईल, परत पाणी दिलं, हे ते केलं, आता वरनं मायावरनं पलटी काढली, म्हणते की हिला कशामध्ये बोललो, म्हणजे किती उलटा न्याय बघा तुम्ही.
मी म्हणलं ना हिला आहे ना असं झालं ना थोडं तरी दिसलं तिचं अंग पूर्ण हे होतं, ते तर पडली पण लागलं तिला, मला तर नाही पण तिला लागलं लागलं आता काय, पण prank माझा पूर्ण उलटच पडला माझ्यावरच. ते आता मला लय बोलणार आहे. चला मी बंद करते आता हे prank.